श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण तेरा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत लाईव्ह रोज रात्री साडेनऊ वाजता युट्यूब चॅनल Shriketan kulkarniवर आपण लाईव्ह सेवा चालू केलेली. काल पण सामूहिक सेवा आपण घेतली. त्या सामूहिक सेवेला तुम्ही जर आला असेल तर छान, नसेल आला तर आजपासून तरी तुम्ही प्रत्येकाने यावं. सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. आपण या सामूहिक सेवेमध्ये महाराजांची एक माळ घेत असतो, कमलात्मक मंत्र आहे त्याची एक माळ घेत असतो आणि षोडशी मंत्र आहे त्याची एक माळ घेत असतो. ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, त्याच्यामध्ये म्हणून त्याच्यामुळे आपण व्यंकटेश स्तोत्र पण घेत असतो. या सेवेमध्ये आपलं मन शांत होईल. लक्ष्मी कोणाला नको, लक्ष्मी सगळ्यांना पाहिजे, पण सेवा कोण करल? कमलात्मक मंत्र आहे तो खूप जणांना वाटतं अवघड आहे. अवघड नाही, चुकला तर चुकू द्या, पण तुम्ही स्वतःहून सेवा करा. स्वतःहून रोज रात्री साडेनऊ वाजता यायचं. सेवा करताना आपलं आसन आपलं पाहिजे, आपली जपमाळ आपण घ्या आणि कमळगट्ट्याचे मणी, आपल्याला कमळगट्ट्याचे मणी भेटले तर ठीक, मणी नाही भेटले तर एकवीस तारखेपर्यंत तरी कमळगट्ट्याचे मणी घ्यायचा प्रयत्न करावा. सेवा रात्री सेवा करताना आपण कुंकू असेल, हळद असेल, साडी असेल, प्रॉपर सेवा बसावं. धूप असेल, दीप असेल. खूप जण म्हणतात दादा देव घराजवळ नाही बसला, दुसरीकडे बसलं चालेल का? बसू शकता. आपण जेव्हा रात्री सेवा करतो तर त्या सेवेमध्ये खूप महत्व आहे. काल खूप जणांना अनुभव आले. कमलात्मक मंत्र खूप जणांना, खूप जण म्हणतात अवघड आहे. तुम्ही मनापासून जर केलं ना काही अवघड नाही, फक्त रोज सराव पाहिजे. षोडशी मंत्र पण रोज सराव पाहिजे. म्हणून रोज रात्री साडेनऊ वाजता प्रत्येकाने यावं. कमेंटमध्ये मी ग्रुपची लिंक देईल, त्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे त्या ग्रुपवर तुम्ही जॉईन व्हाल, नवीन अपडेट तुम्हाला भेटेल. आणि आपण कोणतीही सेवा ही सामूहिक पद्धतीने घेत असतो. आपण एकवीस तारखेला हवन पण घेणार आहोत, त्याच्यामुळे काळजी करू नका. प्रत्येकाने कमळगट्ट्याचे मणी बघा, आमच्याकडे दहा रुपयाला दहा कमळगट्ट्याचे मणी भेटतात, म्हणून तुम्ही घ्यावं, कुठेही घ्या, नाही भेटले तरी चालेल, फक्त सेवा करणं महत्वाची. मनापासून सेवा जर तुम्ही केली तर लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आहे ही अति उच्च कोटीची सेवा वर्षभर आपल्याला काम येईल. पण आपल्याला कमलात्मक मंत्र आहे तो पूर्ण रोज आपल्या स्वतःच्या तोंडाने आपण म्हणायचा आहे, नुसतं ऐकायचं नाही. सेवा जर मनापासून आपण केली, प्रामाणिकपणे सेवा जर केली तर त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. म्हणून सेवेला रात्री साडेनऊ वाजता प्रत्येकाने यावं. इतरांना पण सांगा, सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. आपण एक माळ जप, एकच माळ घेतो महाराजांची, पण ती खूप जण पाचशे सहाशे, काल पाचशे सहाशे लोक होते, त्याच्यामुळे ती एवढ्या जपमाळे आपल्या आपल्या नावावर होता. म्हणून सगळ्यांनी यावं आणि महाराजांची सेवा, महाराजच आपल्यासाठी लक्ष्मी आहे. श्री स्वामी.